Agro solution पुन्हा एकदा सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे पाच जुलै दोन हजार चोवीस आणि आज आपण आल्याचे जे बाजारभाव आहे चालू असलेले त्याबद्दल आज आपण बोलू. शेतकरी मित्रांनो, आजचे जे बाजारभाव चालू आहे ते आठ हजार पाचशे ते नऊ हजार प्रति क्विंटलपर्यंत चालू बाजार आहे. आणि जे मंडीचे बाजारभाव आहे शेतकरी मित्रांनो, जे बँगलोर मंडी आहे तिथले मागं काही दिवसापूर्वी आठ हजार ते नऊ हजार जागे म्हणजे मंडीचे रेट चालू होते. आज ते मंडीचे रेट थोडे वाढलेले, म्हणजे अकरा हजार ते साडे अकरा बारापर्यंत मंडीचे भावही चालू आहे. तर त्याच पार्श्वभूमीवर कालचे जे अपडेट आहे, कालचे साडे अकराचे सुपर आल्याचे जे बँगलोर मंडीचे जे आहे ते भाव आहे. आणि एक असं लक्षात येतं आहे की मंडीचे जे बाजारभाव पहिले कमी होते ते आता थोडे थोडे वाढायला सुरुवात झाली. पुन्हा मला असं वाटतं एक त्या चार दोन ते चार दिवसाच्या आत पुन्हा बाजारभाव हे स्थिर होतील आणि बऱ्यापैकी बाजारभाव हे वाढतील असं वाटतं. तर हे आजचे जे करंटचे भाव आहे ते हे अशा पद्धतीचे आहे, साडेआठ ते स नऊपर्यंत चालू आहे शेतकरी मित्रांनो. आणि नवीन आल्याचे थोडे भावाचे अजून म्हणजे थोडे दोन हजार ते दीड हजारपर्यंतच मागत आहे. मला असं वाटतं नवीन आलं हा आज आता जेमतेम ज्या आधीच्या मेच्या लागवडी होत्या गेल्या वर्षीच्या, तर त्या आल्याचे जे नवीन आले आहे ते जवळपास एकदम कवरिंग त्याला येत आहे. ते आठ ते पंधरा दिवसामध्ये किंवा ह्या एवढ्या महिन्याच्या जुलैच्या एंडिंगपर्यंत त्याला व्यवस्थित कवरिंग होऊन जाईल आणि नवीन आणि जुना हा माल ओळखू येणार नाही, दोन्ही सेम सारखा होऊन जाईल. तर त्या पार्श्वभूमीवर आपल्याला थोडं थांबावं लागेल. पण आता ह्या महिन्यामध्ये बाजार हे म्हणजे आल्याला व्यापाऱ्यांचं जे आहे, जे कट्टर व्यापारी आणि जे शेतकरी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की जुलै महिन्यामध्ये आखाडाचा महिना आणि याच्यामध्ये आल्याला जे आहे म्हणजे उठाव जास्त असतो आणि त्यामध्ये आले हे जास्त तटतं आणि त्याच पार्श्वभूमीवर आपल्याला बाजार हे म्हणजे मालाचा उठाव जर जास्त असला तर बाजारही चांगले उत्तम असे मिळतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद. आणि आले जे शेतकरी ठेवत असेल त्यांनी आपलं नियोजन करून व नियोजनपूर्व टोटल माहिती घेऊन त्याच हिशोबाने आपले आले द्यावे किंवा ठेवावे.